पुढे जोरात मम्मी कासव.
कासव आहेत कासव.
एक ते दोन तीन तीन. यो बघ किती वाव पक्का मोठा बढिया.
नमस्कार, जय महाराष्ट्र. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आत्ता आपण सर्व आलो आहोत दांडफाटा येथे, टाकेदेवीचं मंदिर आहे तिथे. तर चला आपण पटापटा दर्शन घेऊया.
चल मम्मी.
हारांचं दुकान बंद आहे, हार नारळ वगैरे असतं पण काहीच नाही आता.
मंदिराच्या आजूबाजूला भरपूर जागा आहे आणि परिसर पण एकदम स्वच्छ आहे. आणि आमची भाग्य पहा कशी चालते.
टाकेदेवी मंदिर दांडफाटा.
इथे तीन मंदिरं आहेत. पहिलं हनुमानाचं मंदिर आहे, नंतर संतोषी माता आणि नंतर एक टाकेदेवीचं मंदिर आहे. इथे ओटीचं साहित्य सर्व मिळतं, तर म्हटलं इकडेच आल्यावर घेऊ, पण अचानक इथलं बंद आहे, तर मग काय नाही, आता नुसतं दर्शनच घेऊ. गर्दी पण कमी आहे.
पुढे जोरात मम्मी कासव.
कासव आहेत कासव.
एक ते दोन तीन तीन. ते बघ किती.
तिथे नाही का?
तो कासव आहे. यो बघ किती वाव पक्का मोठा बढिया.
कसे कुंडामध्ये मासे आहेत पहा, किती मोठे मोठे. बाबा किती मोठा आहे तो बघा मासा. गेल्या वर्षी आलेलो, 2-3 वेळा आलेलो. तिकडे पहा किती कासव आहेत. गेल्या वर्षी आलेली तर इथे कासव होत आणि सर्वजण त्याला हळद कुंकू वाहत होते. किती मोठे मोठे मासे आहेत.
हायवेलाच आहे मंदिर. तुम्ही पण या.
किती मस्त व्ह्यू आहे पहा, एकदम भारी ना. किती 1 वाजलाय दुपारचा, आम्ही आलो. या दर्शन घेऊ.
दर्शन झालं आणि आता आम्ही निघतो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.